सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
नमस्कार, माझं नाव विनोद शेलार. आम्ही हा साईबाबांचा देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी म्हणजे का माझं मामा मामांची मुलं असतील किंवा मामे भाऊ असेल, कल्पेश भोईर, हर्षद भोईर, तन्मय भोईर आणि मा मा- आमचा डायरेक्टर म्हणलं तर अविनाश शेलार यांनी हा दा देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी हा कुटुंब आमचा पूर्ण अहोरात्र एक दहा पंधरा दिवस त्या देखाव्याच्या मागेच होता. आणि मी सांगण्याचं एवढंच का बाबा, लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव हा उत्सव हा साजरा केला, त्याप्रमाणे हे लोक आपले महाराष्ट्रीयन लोक सगळे हे ते करत आलेत. पण आता कसं आहे, थोडंसं हे प्रमाण कमी झालेलं आहे. पण आता या नेते मंडळांनी स्पर्धा चालू केलेल्या आहेत. त्या स्पर्धेमध्ये बहुतेक लोकांनी आता त्याच्यामध्ये सहभाग घेतला. पण आपली आपण जे डेकोरेशन करतोय हे स्पर्धेच्या आधीच आधीपासून आपण चालू केलेलं आहे. आणि कसं आहे, आता या कामांबद्दल बोलण्याचं, आता डेकोरेशन मी कमी बोलतो, पण जे आता ह्या नेते मंडळांनी जे काम केलंय कर्जतमध्ये कर्जतमध्ये खरोखर नंदनवन झालेलं आहे. आणि प्रत्येक नेता असो, कुठल्या पण पक्षाचा असो, त्यांनी चांगल्या प्रमाणे हे काम केलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही मी धन्यवाद मानतो. आता मी म्हणजे आमचा गणपती असतो कल्याणला, कल्याणवरून येताना बदलापूर ते वांगणी हा रस्ता एवढा खराब आहे की आमचे म्हणजे गाडी जेमतेम अशी चालवत होते खड्ड्यातून. म्हणजे त- तसं आपल्याकडे हा प्रकार काय बघायला भेटत नाही. आपले खरोखर हे म्हणजे काम यांनी या लोकांनी चांगल्या प्रकारे केलेले आहे. सगळ्या नेत्या मंडळांचा मी धन्यवाद मानतो. आणि मला जे माझ्या ह्याच्यासाठी मखारी बघण्यासाठी येतील त्यांचा खरोखर मी आभार मानतोय.
नमस्कार, मी पल्लवी अविनाश शेलार. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपला गणपती बाप्पा आलेले आहेत आणि महाराष्ट्राचे लाडके गणपती बाप्पा त्यांच्या आगमनासाठी दरवर्षीप्रमाणे देखावा दाखवलाय, तर ह्यावेळेस देखाव्यामध्ये शिर्डीचे साईबाबा आणि सगळं काही शिर्डीमध्ये जसं आहे तसं बारकाईने ते करण्याचा प्रयत्न केला आहे. तर इथे आपण अखंड धुनी साईबाबांची जी अजूनही शिर्डीमध्ये आहे ती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि साईबाबांनी दिवे पाण्यावरती कसे लावले हेही दाखवले. दुसरी गोष्ट, हे द्वारकामाई ह्यांच्या इथं म्हणजे मुठभर तांदळामध्ये त्यांनी अख्ख्या गावाला जेवण दाखवलं, म्हणजे दिलं, हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. माझं सांगण्याचा एकच उद्देश आहे का तुम्ही सर्वांनी गणेश भक्तांनी आमच्या परिवाराकडून हे जे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे ते आवर्जून तुम्ही बघण्यासाठी यावे, हीच माझी नम्र विनंती.
नमस्कार, मी गणेश कृष्णा भोईर. आपण मालवाडी येथे गणपती दर्शनासाठी आलेले आहोत. आमच्याकडे माझे आत्या आणि त्यांचं कुटुंब म्हणजे भीमसेन काळूराम शेलार, त्यांचे दोन मुलं विनोद शेलार, अविनाश शेलार आणि त्यांच्या पत्नी व त्यांची मुलं, असं जवळजवळ दहा ते अकरा जणांचं हे कुटुंब आहे. त्यांचं नाना वस्त्र नगर येथे महालक्ष्मी चायनीज हे आहे. दरवर्षीप्रमाणे म्हणजे जवळजवळ चव्वेचाळीस वर्षांची ही त्यांची गणपती आणण्याची परंपरा आहे. चव्वेचाळीस वर्षांची परंपरा जपत आमच्या घरी गणपतीचं आगमन झालेलं आहे. दरवर्षी म्हणजे जवळजवळ मागचे पंधरा एक वर्ष झाली आम्ही चलचित्रांचा देखावा दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि यावर्षी सुद्धा आम्ही चलचित्रांचा देखावा दाखवलेला आहे. मागच्या काही वर्षात आपण बघतोय की वेगवेगळ्या स्पर्धा ज्या वेगवेगळ्या संस्थेने ज्या आयोजित केल्या होत्या त्यांच्यामध्ये जवळजवळ सगळ्या स्पर्धेमध्ये आम्हाला नंबर एकचं बक्षीस मिळालेलं होतं. तर स्पर्धा ही दुय्यम भाग असून ज्यावेळेस स्पर्धा ह्या आयोजित केल्या पण नव्हत्या त्यावेळेस पण आम्ही त्या त्याच्या आधीपासून आम्ही हे चलचित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चलचित्र हे महाराष्ट्रामध्ये जे गणपतीचे जे देखावे दाखवले जातात त्यामध्ये चलचित्र ही फार जुनी परंपरा आहे आणि ही जुनी परंपरा आम्ही जपण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहोत. आमचं जे चायनीजचं जे जे हॉटेल आहे त्याच्यातनं तिकडनंच बारा साडेबारा नंतर घरी येऊन पूर्ण रात्रभर जवळजवळ सहा ते सात वाजेपर्यंत हा देखावा करण्याचा प्रयत्न करणं, याच्यामध्ये पूर्ण जे कुटुंबातील सदस्य आहेत अगदी लहान मुलापासून मोठ्या माणसांपर्यंत सगळेजण आम्ही याच्यामध्ये खूप जास्त मेहनत घेत असतो. आणि जी एक भावना आहे आमच्या मनात की ही जी परंपरा आहे एकात्मतेची जी जोपासना जी आपण सर्वांनी केली पाहिजे ही आम्ही नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो.
आम्ही जो देखावा दाखवलेला आहे शिर्डी यांचा अ, साईबाबांचा आपण द्वारकामाई दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि अ, वेगवेगळे संत, वेगवेगळ्या पंथातील संत इथे होऊन गेलेले आहेत. त्यापैकीच एक संत आहेत शिर्डीचे श्री साईबाबा. आता आपण बघतोय अ, खूप जास्त आपण काही घटना आपल्या कानावर येत आहेत, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे. आता ह्या घटकेला जी गरज आहे ती म्हणजे समाजामध्ये एकात्मता दा अ, जागृत करायची जी गरज आहे. जे संत होऊन गेलेत त्यांनी आपल्याला एकात्मतेचा संदेश हा नेहमीच देत आलेला आहे आणि त्याच्यामुळे समाजामध्ये हा सलोखा आणि एकोपा हा टिकून राहिला पाहिजे अशी आमची इच्छा होती. आणि त्यामुळे आम्ही त्यातनं प्रेरणा घेऊन आम्ही अ, शिर्डीच्या साईबाबा यांचे द्वारकामाई हा देखावा दाखवण्याचा आम्ही निर्णय घेतला. साईबाबा ज्यावेळेस अ, शिर्डीमध्ये आले तर त्यावेळेस आपण बरेच त्यांचे चमत्कार आपण ऐकलेले आहेत. बरेच त्यांनी अ, चांगल्या गोष्टी सर्व समाजातील लोकांना काही भेदभाव न ठेवता त्यांनी सर्वांना अगदी खूप चांगले मार्गदर्शन केलेले आहेत, ते आपण बघितले. असे वेगवेगळे चमत्कार जे आपण ऐकले त्यापैकी आम्ही मात्र दोन चमत्कार आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिवाळीला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवा लावण्यासाठी घरामध्ये तेल नसल्यामुळे घरातून पाठवली गेलेली जी लहान मुलगी आहे ती अ, किराणा मालाच्या दुकानामध्ये वाण्याकडे जाते आणि ती अ, वाण्याला म्हणते की बाबा बाबा मला जरा तेल द्या, माझ्याकडे पैसे नाही आहेत. पण पैसे नसल्यामुळे तो ब- तिच्यावरती तो वाणी चिडून तिला उलट तो छडी दाखवतो आणि तिला म्हणतो की तुझ्याकडे जर पैसे नाही आहेत तर मी तुला तेल देणार नाही. तेल मिळणार नाही म्हणजे दिवाळीला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरी दिवा लावता येणार नाही. या चिंतेने ग्रस्त अगदी रडकुंडीला येऊन तिला शेवटी एकच नाव आठवतो की अशा परिस्थितीत आपल्याला साईबाबा मदत करतील आणि म्हणून ती शिर्डी म- द्वारकामाईमध्ये साईबाबांची अ, साईबाबांकडे आपली दुखणं सांगायला ती गेली आणि ती बाबांना म्हणाली की बाबा बाबा आज लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम घरी आहे पण मला वाण्याने तेल दिलं नाहीये, त्याच्यामुळे मी दिवे कसे लावणार. बाबांना ही गोष्ट लक्षात आल्यानंतर बाबा म्हणतात की ठीक आहे, काही हरकत नाही. तिला एक लोटाभर पाणी तिला देतात आणि तिला सांगतात की तू अ, हे पाणी घेऊन जा आणि या पाण्याने तू ते दिवे लाव. ती जेव्हा घरी येते आणि ती सांगते की बाबांनी मला पाणी दिलं आणि सांगितलं की ह्या अ, पाण्याने दिवे लावायला मला सांगितलेले आहेत. आजूबाजूच्या लोकांना कळतं की बाबांनी पाणी दिलेलं आहे दिवे लावायला, हे पाणी पाण्यामध्ये ते दिवे कसे लागणार. आणि ज्यावेळेस ही मुलगी जिचा बाबांवर खूप जास्त विश्वास आहे त्या मुलीने जेव्हा सगळे घरातले दिवे काढले, वाती केल्या, आसपासच्या घरातले सगळे लोक जमा झाली आणि त्यांनी पाहिलं ज्यावेळेस मुलीने त्या अ, वाट ठेवलेल्या पंटीमध्ये पाणी टाकलं आणि तिने जेव्हा अ, दिवा लावण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस ते सगळे दिवे अ- अक्षरशः रात्रभर ते दिवे जळत राहिले. हा जो असा चमत्कार जो बाबांनी केला होता त्यामध्ये बाबांचं एकच म्हणणं होतं की तुम्हाला जर एखाद्याला मदत करायची असेल तर तुम्ही ती मदत करा, पण त्याचा अपमान करू नका. आणि जर तुमच्या मनात जर खरंच श्रद्धा असेल आणि तुमच्या मनात सबुरी असेल, म्हणजे जर विश्वास असेल आणि तुमच्या मनात संयम असेल तर सगळ्या गोष्टी या तुम्ही मिळवू शकता. त्याप्रमाणे जर हे जे दिलेलं पाणी आहे त्या पाण्यावर त्या मुलीने विश्वास ठेवला आणि त्या पाण्याने तिने ते दिवे लावले आणि त्यांनी खूप आनंदात लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम हा त्यांनी पार पाडला. साईबाबांच्या अनेक चमत्कारापैकी जो दुसरा चमत्कार आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तो म्हणजे एक प्रवासाला निघालेलं जे कुटुंब होतं, त्या कुटुंबामध्ये जे लहान मुलं होती त्या लहान मुलांना भूक लागली आणि जेव्हा ते द्वारकामाई जवळ आले तेव्हा त्यांनी साईबाबांकडे त्यांनी मागणी केली की आम्हाला भूक लागलेली आहे, काहीतरी खायला तुम्ही द्या. तर बाबांनी त्यांना सांगितलं की जरा वाण्याकडे जाऊन एक मुठी तांदूळ आणि एक मुठी डाळ घेऊन या. तर त्याप्रमाणे जी घरातली जी मुलाची आई होती तिने एक मुठी तांदूळ आणि डाळ ती घेऊन आली. पण जो कुटुंब प्रमुख होता त्यांचा, त्याला ह्या गोष्टीवरती विश्वास बसत नाही की आम्ही तीन चार जण जे जेवायला आहोत आणि हे, हे बाबा एक मुठी तांदूळ आणि डाळीमध्ये आमचं जेवण कसं काय घालणार. पण त्या त्या मुलाच्या आईने विश्वास ठेवला, ती एक मुठी तांदूळ आणि डाळ बाबांकडे घेऊन आली. बाबांनी ती डाळ शिजत डाळ आणि तो तांदूळ होता ते शिजत घातलं आणि सांगितलं की बसा, मी तुम्हाला खिचडी बनवून देतो. ते खिचडी बनवायला चालू केल्यानंतर त्या खिचडीचा जो सुगंध आहे तो पूर्ण गावात दरवळला. तो सुगंध घेत घेत जेव्हा सगळ्या गावात कळलं की बाबांनी खिचडी बनवलेली आहे, मग खिचडी खाण्यासाठी पूर्ण गाव त्या द्वारकामाईपाशी आलं. ते गाव आल्यानंतर पुन्हा कुटुंब प्रमुखाचा जो विश्वास आहे तो डळमळला की आधीच एक मोठी तांदूळ आणि डाळ होती, त्यात आपल्या कुटुंबालाच हे जेवण पुरणार नाही, तर पूर्ण गावाला जेवण कसं घातलं जाईल. पण जी कुटुंब प्रमुख होती, जी मुलाची आई होती, त्यांनी या गोष्टीवरती विश्वास ठेवला. बाबांनी पूर्ण जे गावातले लोक आलेले त्यांना खूप आदराने बसवलं आणि सांगितलं बसा, मी खिचडी तुम्हाला देतो. आणि जे ज्या मडक्यात ते खिचडी बनत होती त्या मडक्यामध्ये बाबांनी गरम गरम मडक्यामध्ये हात फिरवला आणि देवाचं नाव घेतलं बाबांनी. आणि त्यानंतर जो जो प्रकार सगळ्यांनी बघितला की अरे एवढ्या गरम खिचडीमध्ये बाबांनी हात घातला, पण नंतर जेव्हा बाबांनी हात बाहेर काढला त्यावेळेस त्यांना अजिबात काही भाजलं नव्हतं. आणि जे द्वारकामाईमधले जे त्यांचे सेवक होते त्यांना सांगितलं की जेवढे लोक आलेले आहेत त्यांना ही खिचडी जेवायला घाला. पूर्ण गाव जेवल्यानंतर ते जे प्रवासात निघालेलं कुटुंब होतं ते पण पोटभर जेवले, त्याच्यानंतर पण खिचडी उरली होती. हा चमत्कार सगळ्यांनी डोळ्या देखत पाहिला. जसं आपण म्हटलं की जो विश्वास होता की ह्या एक मुठी तांदूळ आणि एक मुठी डाळ आहे याच्यामध्ये पण पोट भरू शकतं जर तुमचा खरंच विश्वास असेल आणि संयम असेल. बाबांनी जो संदेश दिलेला आहे की ह्या सबका मालिक एक, सगळ्यांचा जो देव आहे हा कुठून ना कुठून तरी एका अद्वैत भूमिकाकडे जातो. सगळ्यांचा देव हा एकच आहे आणि आज जे समाजामध्ये तेढ निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये ही आपल्याला भावना जागृत करणं फार गरजेचं आहे. जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की आम्ही मागील पंधरा वर्ष आम्ही ह्या चलचित्रांचा देखावा दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी सर्व गणेश भक्तांना आवाहन याच्यासाठी करत आहोत की ही जी चलचित्रांची परंपरा आहे ही अगदी दुर्मिळ झालेली आहे आणि आम्ही खूप प्रयत्न करून, आटोकाट प्रयत्न करून जवळजवळ एक महिनाभर रात्रभर जागून हा चलचित्रांचा देखावा दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा देखावा बनवताना आम्ही काही गोष्टी ज्या पाळतो ते म्हणजे एकतर या कुठ या देखाव्यातनं कुठल्याही प्रकारचा पर्यावरणाला धोका होणार नाही. ना अगदी नैसर्गिक माती, नैसर्गिक झाडं, पुठ्ठा, कागद या गोष्टींचा वापर करून हा देखावा बनवला जातो. आणि दुसरं म्हणजे हे जे चलचित्र हा जो यातनं जो एक संदेश द्यायचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो, तसं ह्या वर्षी जो आमचा संदेश देण्याचा प्रयत्न आहे तो म्हणजे एकात्मतेची भावना जोपासणं. समाजा समाजामध्ये आज जो तेढ निर्माण होते त्याच्यामध्ये ही एकात्मतेची भावना जोपासणं आणि कुणीतरी ह्या गोष्टी जागृत करणं. सर्वतोपरी प्रत्येकाने थोडा थोडाफार जर आपण प्रयत्न केला तर नक्कीच पूर्ण समाजामध्ये आपल्याला शांतता नांदवता येईल. माझं सर्व गणेश भक्तांना आवाहन आहे की तुम्ही येऊन इथे प्रत्यक्ष येऊन तुम्ही आमच्या गणपतीचं दर्शन घ्या आणि हा जो चलचित्रांचा जो अक्षरशः दुर्मिळ होत जाणारा जो देखावा आहे तो तुम्ही येऊन बघावा. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.